गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये नगरपालिका शाळेच्या आवारात अनधिकृतपणे एक मदरसा बांधण्यात आलाय. या मदरशावर अंबरनाथ नगरपालिकेने 7 दिवसात कारवाई करावी, अन्यथा आम्ही हा मदरसा पाडून टाकू असा इशारा मनसेने दिलाय. अंबरनाथ नगरपालिकेच्या समोरच पालिकेची लोकल बोर्ड शाळा आहे. या शाळेची नवीन इमारत बांधण्याचं काम सध्या प्रगतीपथावर चालू आहे. या नवीन इमारतीच्या बाजूलाच पालिकेच्या जागेत अनधिकृतपणे एक मदरसा उभारण्यात आलाय. या मदरशाच्या आत अल एहसान एज्युकेशनल अँड सोशल सोसायटीचा फलक असून त्यावर मदरसा हसन बिन साबित असं नाव लिहिलंय. या अनधिकृत मदरशाला महावितरणकडून वीज मीटर सुद्धा देण्यात आलंय. या मदरशावर कारवाई करण्याबाबत मनसे विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड यांनी 31 जानेवारी रोजी पालिकेला पत्र दिलं होतं. यानंतर मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी स्वतः अंबरनाथ नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी, मुख्याधिकारी आणि प्रशासक यांची भेट घेत या अनधिकृत मदरशावर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र तरी देखील या मदरशावर कोणतीही कारवाई न झाल्यानं मनसेने संताप व्यक्त केलाय. तसेच येत्या 7 दिवसात जर पालिकेने या मदरशावर कारवाई केली नाही तर मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मनसे स्वतः हा मदरसा पाडून टाकेल असा इशारा माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी अंबरनाथ नगरपालिकेला दिलाय. त्यामुळे आता पालिकेच्या कारवाईकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
अंबरनाथ नगर परिषद आणि अंबरनाथ पोलीस स्टेशन यांच्या अगदी 100 ते 200 मीटर अंतरावरती एक अनधिकृत बांधकाम सुरू आहे, चालू आहे. आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या लोकल बोर्ड शाळेच्या या परिसरात जे शाळेचं बांधकाम सुरू आहे त्याच्या आवारात हे सुरू आहे. ते अनधिकृत बांधकाम मदरसा असल्याची चर्चा आहे. आम्ही स्वतः उपमुख्याधिकारी यांच्याशी बोललो, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्याशी बोललो, प्रशांत रसाळे साहेब यांच्याशी देखील बोललो, पण आज मी देखील त्या बांधकामावरती कारवाई केलेली नाही. म्हणजे या मागे प्रशासन कोणाला पाठीशी घालते हे कळायला मार्ग नाहीये. अतिक्रमण विभाग हा एखादा गोरगरीब आपलं घराची दुरुस्ती करत जरी असला तरी त्याच्यावरती लगेच कारवाई करायला जाते आणि तोडकाम करते. पण हे आपल्या डोळ्याच्या समोर बांधकाम सुरू असताना देखील अंबरनाथ नगर परिषद अतिक्रमण विभाग डोळे बंद करून का बसले हे नक्की कळत नाहीये. याला कोणताही धार्मिक रंग आम्ही देत नाहीये, पण त्याच्यावरती कारवाई केली नाही तर अविनाश जाधव साहेब यांच्या नेतृत्वात त्या बांधकामावरती कारवाई करण्यात येईल अशी पुन्हा एकदा सूचना वजा विनंती प्रशासनाला आम्ही या व्हिडिओ मार्फत करत आहोत.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.